तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे, लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा, एक.
मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी परत उपोषण सुरू केलंय आणि अत्यंत त्यांची वाईट अवस्था सुरू आहे. नववा दिवस आहे उपोषण त्यांच्या. त्यांची तब्येत खूप ढासळत चालली. तर तब्येत त्यांची ढासळत चाललेली आणि सरकारचा असंवेदनशीलपणा बघता आम्ही सर्व बार्शीतील मराठा बांधव सर्वजण एकत्र आलोत आणि उद्या बार्शी बंदची आम्ही हाक देतोय. तर सर्व व्यापारी बांधवांना विनंती राहील, बार्शी तालुक्यातील सर्व सर्व बार्शी तालुका आणि बार्शी शहर हे बंद सगळ्यांनी ठेवावं. मनोजदादा जरांगे पाटलांचा आवाज तो सरकारपर्यंत पोहोचावा आणि सरकारने त्वरित ह्याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा आणि सकारात्मकता दाखवावी यासाठी आम्ही सर्व समाज बांधव जमलोय. आणि आम्ही आता थोड्याच वेळाने तहसीलदार साहेबांना पण आम्ही निवेदन देतोय, उद्या बार्शी बंदचं पोलीस स्टेशनला पण देणार आहे. त्या बार्शी उद्याचा बार्शी तालुका बंदमध्ये अत्यावश्यक सेवा दवाखाने मेडिकल सोडून सर्वांना विनंती राहील की सर्वांनी बंद करून उद्या बार्शी बंद करून त्या आंदोलनाला पाठिंबा दाखवा आणि पाठिंबा दाखवा.
सुरुवातीलाच आम्ही या ठिकाणी स्पष्ट करतोय की उद्या दिनांक सव्वीस वार गुरुवार गरजवंत मराठ्यांच्या वतीनं या ठिकाणी बार्शी शहर, वैराग शहर आणि पूर्ण तालुका कडेकोट बंद राहणार आहे. गेल्या वेळेस अखंड महाराष्ट्र बंद असताना मी त्या दिवशी सांगितलं होतं मल्लीनाथ की इतके कसे झाले आम्ही मराठे स्वस्त. अरे मराठ्यांच्या तलवारीवरती मराठ्यांचंच रक्त हे उद्याच्या बंदमध्ये अजिबात दिसणार नाही. सगळ्या गरजवंत मराठ्यांनी एक मुखानं एक दिलानं उद्या कशी बार्शी बंद होत नाही आणि आमच्या भावना ह्या जोपर्यंत शासनाकडे तत्परतेनं पाळत नाहीत तोपर्यंत आम्ही हे बार्शीचं कुठल्याही पद्धतीचं दुकान, कुठल्याही पद्धतीचं शासकीय ऑफिस, कार्यालय आम्ही त्या ठिकाणी उघडू देणार नाही. आतापर्यंत आम्ही खूप संयमानं घेतलंय. या ठिकाणी घोडकीने आता सांगितलंय की आंतरवालीमध्ये मनोजदादांची काय परिस्थिती आहे, इथं आनंदरावची काय परिस्थिती आहे. आम्ही सुद्धा आंतरवालीला नेहमी जातोय. मग अशी युवराज बापू काटेंनी सांगितलं की आपण उद्या किंवा परवा अजून आंतरवालीला समर्थन देण्यासाठी एक पाचशे ते सातशे गाड्यांचा ताफा घेऊन आम्ही बार्शी शहरातनं त्या ठिकाणी आंतरवालीला जातोय. आणि बापू नुसतं आपण मनोजदादांना समर्थन देण्याची तर ही वेळ आहेच, पण तो दळभद्री भिकारचोट हाकेची त्या ठिकाणी दोन किलोमीटरच्या अंतरावरती बसलेला आहे. आम्ही स्पष्टपणे भूमिका मांडलेली आहे की ओबीसी बांधवांच्या बरोबर आमचे कोणतेही मतभेद नाहीत, परंतु केवळ बोलता येतंय म्हणून जर मनोजदादांच्या अंगावरती शिंतोडे उडवण्याचा हाकेसारखा दळभद्री माणूस जर त्या ठिकाणी नाटक करत असेल तर या ठिकाणचा गरजवंत मराठा हा सगळे मिळून त्या ठिकाणी हाकेला जा विचारतील आणि त्याचं आंदोलन उधळून लावण्याचा पवित्रा या सगळ्या सगळ्या बार्शी तालुक्यातल्या गरजवंत मराठ्यांनी घेतलेला आहे. याची सुद्धा नोंद घेतली.
यानंतर उद्या बार्शी बंद तर आहेच. काल परवा तुम्ही जालन्यात बघितलंय, साबळे नावाच्या सरपंचांनी तहसीलदारची खुर्ची त्या ठिकाणी आणून पेटवलेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सगळे बार्शी शहरातले, तालुक्यातले, ग्रामीण भागातले गरजवंत मराठे, पुन्हा पुन्हा हा शब्द वापरतोय, प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधातच आमची ही लढाई आहे. गरजवंत मराठे या शहरातले जेवढे शासकीय कार्यालय असतील तेवढे आम्ही बंद ठेवू. काही कारणानं त्यांनी बंद नाही ठेवले तर ती फोडून टाकण्याची सुद्धा धमक आमच्या मराठ्यांच्या मनगटामध्ये हे सुद्धा आता प्रशासनानं सांगितलं पाहिजे, त्यांना कळलं पाहिजे. तर आमच्या भावना मराठ्यांच्या त्या फडणवीस नावाच्या एका दळबद्री उपमुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचतील, त्या अनाजी पंतापर्यंत पोहोचतील. अशाच पद्धतीची एक निवेदन आम्हाला या ठिकाणी करायचंय. आम्ही या निवेदनामध्ये पूर्ण माहिती लिहिलेली आहे, आपल्या सगळ्या पत्रकारांना ही याच्यानंतर पोहोचेल. परंतु आमच्या भावना अतिशय तीव्र आहेत. उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचा बंद हा यशस्वी शंभर टक्के बंद राहणार. या शहरातल्या तमाम व्यापाऱ्यांना, शैक्षणिक संस्थेला आमची हात जोडून विनंती राहणार आहे मराठा समाजाच्या वतीनं, गरजवंत मराठ्यांच्या वतीनं, की आपण बंदमध्ये सहभागी होऊन आम्हाला या ठिकाणी सहकार्य करावं. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज तुम्हाला दोन हजार बावीस पासून मराठा समाजासाठी आरक्षणासाठी ज्यावेळेस आम्ही अख्ख्या तालुक्यात सन्माननीय राजभाऊ राऊत, सन्माननीय नगराध्यक्ष विश्वास बारबुले, सन्माननीय राजेंद्र मिरगणे, ज्यावेळेस आम्ही मराठा समाजासाठी आरक्षण भेटण्यासाठी गावोगावी एकत्र मराठा समाज आपण एकत्र करण्यासाठी आम्ही जमलो होतो, परंतु काही कारण असतं, काही नेते मंडळी स्वतःच्या स्वार्थापोटी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी आज आरक्षणच्या गप्पा करत होते. त्यासाठी आम्हाला वेगळी भूमिका घ्यावी लागली. त्यानंतर आम्हाला आमचे आनंद आनंद काशीद सर ज्यावेळेस आपण वेगळी भूमिका घेत नसताना आपण कुठलं राजकीय मध्ये आणायचं नाही, आपल्या मराठा बांधवांना फक्त आरक्षण मिळण्यासाठीच आपण झटलं पाहिजे एवढंच त्यांचं नेतृत्व आहे. आणि आज बघतोय आपण गेले नऊ दिवस मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाला आपण सर्वजण पाठिंबा देऊन आपण आनंद आनंद काशीद सरांना आपण पाठिंबा द्यायला आलेलो आहे. आणि तुम्हाला सांगतो की हे करत असताना सुद्धा स्वतःचं अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी काही नेते मंडळी उपोषणाला बसतात, आरक्षणची बात करतात. ही कुठल्याही गोष्टीची ही चुकीची वृत्त आहे.
परंतु ही जर पहिल्यापासून जर आज तिथल्या नेते मंडळीने जर आरक्षणचा हा मुद्दा बार्शी शहरात आज उपस्थित केला असता तर त्यांना समजलं असतं की गेल्या लोकसभेच्या वेळेस कसा बार्शी शहरानं मराठा समाजानं झटका दिला, त्यावेळेस जाग आलेली आहे. असो उशिरा का होईना त्यांना जाग आली, परंतु मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की आपण कुठल्याच गोष्टीला न भेटा मराठा समाजाच्या वतीनं आपण सर्वांनी एकत्र येऊन उद्या बार्शी बंदची हाक आपण दिलेली आहे. महाराष्ट्रात तर आहेच, परंतु बार्शी तालुक्यापुरते आपण मर्यादित आपण बार्शी सर्वांनी सहकार्य करावा.